खरं तर ही उमेदवारी घेतल्यामुळे मला खूप मनस्वी आनंद आहे. तसं मी कुठल्याही राजकीय पार्श्वभूमीतून आलेला नाही, एक उद्योजक इंडस्ट्रीज आहे, परंतु समाजाची सेवा, समाजसेवा करण्याचा माझा मानसच आहे आणि त्या उद्देशानं का होईना आता राजकारण करायचं आहे तर समाजकारण म्हणून करायचं, त्याला थोडीशी सत्ता हवा हवी असते राजकारण करण्यासाठी, आपल्या समाजकारण करण्यासाठी, कुठेतरी चांगलं काम करण्यासाठी, डेव्हलपमेंट करण्यासाठी कुठेतरी असायला पाहिजे. म्हणून ह्या उद्देशाने ह्या राजकीय जीवनात मी आलेलो आहे आणि साहेबांनी टाकलेला विश्वास याला कधीही आपण तडा जाऊ देणार नाही. त्याचबरोबर जनतेची सेवा करायची हे तत्व जे मनाशी बाळगलेलं आहे त्याच उद्देशाने आपण इथे आलेलो आहे आणि येणाऱ्या काळात आपण चांगल्या चांगल्या प्रकारे ह्या मतदारसंघाची, जिल्ह्याची डेव्हलपमेंट करूया असंच तो आपल्याला आश्वस्त करतो. आणि जे काय आता आपण जनता बघते आहे, ही जी उमेदवारी आहे, ही जी उमेदवारी माझी नाही, मला बऱ्याच मंडळी विचारलं की खूप मोठं आव्हान आहे, बरोबर आहे, आव्हान आहेच, परंतु मी आव्हान हे माझं पर्सनल नाही समजता, हे जनतेला दिलेलं आव्हान आहे. खरं म्हणजे जनतेचं आव्हान आहे, जनतेला दिलेलं आव्हान आहे आणि हे जनतेच्या विरुद्ध एक जे काय एक्झिस्टिंग उमेदवार आहेत ते आहेत आणि त्यांना आपण नक्कीच ह्या लोकसभेमध्ये आपण येणाऱ्या काळात जनता त्यांना दाखवून देईल की खरोखरच काम काय असते आणि आपण दहा वर्षात काय केलेलं आहे हे त्यांच्या समोर येईल आणि ते आल्यानंतर आपण नक्कीच आपला हा विजय जो आहे जवळजवळ दोन ते अडीच लाख मतांनी आपला विजय आपला हा नक्की होईल. आणि मी सांग आज आपल्या जनतेला सांगू इच्छितो, आव्हान आश्वस्त करू इच्छितो की मी आपल्या विश्वासाला कधी त्रास जाऊ देणार नाही आणि माझ्यावरती जो विश्वास टाकलेला सर्व नेते मंडळींनी त्यांनाही त्यांच्या विश्वासाला कधी त्रास जाऊ देणार नाही, एवढंच सांगतो.
आणि उमेदवारीच्या संदर्भात ही दोन नावं आमच्या समोर होती, साहेबांच्या समोर होती. रवींद्र भैयाचं होतं आणि त्याचप्रमाणे श्रीराम पाटलाचं होतं. या दोघांनी समजूत घेऊन हा प्रश्न मिटवला. कोणी उमेदवारी करायची हा प्रश्न रवींद्र भैया आणि श्रीराम पाटलांनी सोबत, म्हणून रवींद्र भैयाचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो पक्षाच्या वतीने. एक चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला की आजच्या या परिस्थितीमध्ये एक समर्थ असा उमेदवार आपल्याला जर मिळत असेल तर आपण थोडं मागे घ्यावं, आपली क्षमता असून देखील. आणि त्या पद्धतीने यांनी त्याग केला. श्रीराम पाटील सारखा एक चांगला उमेदवार मिळाला. ते उद्योग क्षेत्रात आहेत, उद्योग क्षेत्रात त्यांचं नाव चांगलं आहे, कुठं काळिंबा लागलेला नाही, कुठं डाग नाही. आणि असा एक उद्योजक चांगल्या पद्धतीने पक्षात येऊन जर कार्य करत असेल तर त्याचा सुद्धा कुठेतरी एक परिणाम होतो की नवीन चेहरा नवीन आहे. भैया साहेबांनी तर पक्षासाठी किती त्याग केला आहे, दोन वेळा तीन वेळा.